मोदी सरकारनं काळा पैसा अर्थव्यवस्थेमधून हद्दपार करण्यासाठी पाचशे आणि हजारच्या नोटेवर बंदी घातली आणि त्यानंतर दोन हजार रुपयांच्या नव्या नोटा चलनात आल्या. मात्र या नोटांचा रंग उडत असल्याचं लोकांच्या लक्षात आलंय. तर या नोटेचा रंग जात असल्याची तक्रार अनेक जण करायला लागले. त्यामुळेच या नव्या नोटेच्या रंगांचा बेरंग होत असल्यानं नागरिकांना आता या नोटा कितपत टिकतील याबाबत मनात शंका निर्माण झाली आहे.
पाचशे आणि हजारच्या नोटा चलनात बाद झाल्या आणि दोन हजारची नवीन नोट आली. हीच आहे ती नवीन नोट, ज्या नवीन नोटेची उत्सुकता खूप होती. पण ही नवीन नोट घेण्यासाठी ग्राहकांनी बँकांमध्ये गर्दी झाली. पण या नवीन नोटांमध्ये अक्षरशः एक धक्कादायक गोष्ट समोर आली की या नोटांचा चक्क रंग जातोय. ही बघा, ही ती नोट गांधींच्या शेजारी या ठिकाणी असलेलं हे चिन्ह आणि या ठिकाणी ही नोट घासल्यानंतर त्या नोटेचा बदललेला रंग, अर्थातच या नोटेचा रंग जातोय. या नोटेला जर का ओल्या कापडाने जर का पुसलं, अधिक वेळा पुसत गेलं तर या नोटेचा अक्षरशः रंग जातोय. कशा प्रकारच्या नोटांची निर्मिती रिझर्व्ह बँकेच्या माध्यमातून आपल्या देशातल्या पूर्णपणे या नोटा बनवणाऱ्या कारखान्यांना तयार करण्यात आलेली, हाच मोठा प्रश्न आहे. कारण जर का हा कागद आहे आणि जर का अशा प्रकारे घासूनच जर का या नोटांवरचे रंग जायला लागले तर उरेल फक्त हा कागद. या कागदाचं मूल्य दोन हजार रुपये सरकारनं निर्धारित केलेलं आहे. पण जर का अशा प्रकारे या नोटांचा रंग जात असेल, आणखीन या नोटा जर का चलनात आल्यानंतर जर का रंग गेलेली नोट फक्त कागद म्हणून उरत असेल तर काय म्हणणार? सर्वसामान्य ग्राहकांपुढे खूप मोठा प्रश्न आता हा तयार झालेला आहे की नेमकं या नोटांच्या रंग जाण्याचं वास्तव काय आहे. बरं, बँकेतच या नोटा मिळालेल्या आहेत, यामुळे या नक्कीच सरकारी अधिकृत तयार केल्या गेलेल्या नोटा आहेत. या नोटा कोणत्याही बनावट नोटा म्हणून बाजारात आलेल्या सुद्धा आपण म्हणू शकत नाही, कारण या बँकेतनंच ग्राहकाला मिळालेल्या नोटा आहे, ज्याच्यावर नंबर आहे, ज्याच्यावर सिरीज आहे आणि आत्ताच तातडीनं आलेल्या या नोटा आहे. Prashant Bagh, I B N Lokmat, Nashik.